खेड तालुक्यात परतीच्या पावसाचा तडाखा सलग चौथ्या दिवशी बरसला. सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजी देखील परतीच्या पावसाने खेड तालुक्यात जोरदार हजेरी लावली. शुक्रवार, शनिवार आणि रविवार पाठोपाठ सोमवारी देखील पाऊस मनसोक्त बरसला. त्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या पावसाने अनेक भागात दिवसभर दमदार बरसात केली. पश्चिम भागासह खेड तालुक्यात अनेक ठिकाणी पावसाने धुवाधार हजेरी लावल्याचं विविध गावातील नागरिकांनी कळवलं आहे. खेडच्या पश्चिम भागात जोरदार पावसाने ओढ्या नाल्यांना पूर आले आहेत. सोयाबीन, कांदा, कोथिंबीर, मेथी, ज्वारी, फ्लॉवर इत्यादी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक पिके पाण्याखाली गेली असून बांध देखील वाहून गेले आहेत. शासनाने तातडीने पंचनामे करण्याची मागणी काळूस आणि तालुक्याच्या अन्य भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.
सोयाबीन पीक देखील पाण्यात आहे पूर्ण. आपल्या धन्यातून कसं मस्त पाणी चाललेले आहे, एक नंबर. डायरेक्ट 15ची मोटर झाली.
मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी अपघातांच्या घटना घडल्या आहेत. पुणे नाशिक महामार्गावर मुटकेवाडी चौकाच्या अलीकडील ओढ्यात एक चारचाकी अल्टो मोटार ओढ्यात पडल्याची घटना सोमवारी सकाळी घडली. त्याचप्रमाणे चाकणजवळील कडाचीवाडी, तालुका खेड येथील मुंगसे वस्तीमध्ये शेतकामासाठी गेलेला ट्रॅक्टर प्रवाहित ओढ्यामध्ये अडकला. ट्रॅक्टर मालक शिवाजी मुंगसे व सुधीर कड व इतर ग्रामस्थांनी ट्रॅक्टर बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केला. जोरदार पावसामुळे पाणी वाढल्यानं ट्रॅक्टर काढू शकले नाही, त्यामुळे ट्रॅक्टरचे खूप नुकसान झाले. मुसळधार पावसाने ओढे प्रवाहित होत असल्यानं अपघातग्रस्त वाहन काढता आले नसल्याची माहिती उपसरपंच बाळासाहेब कड यांनी दिली.